श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा कारभारी सुरेश सोमाप्पा इरन्नर. ही पालखी शेटफळ कुर्डुवाडी हायवे टच भुताष्टे भागा हायवेवर राजेंद्र नवनाथ यादव शेतमालकाचं नाव आहे, तालुका माढा. या ठिकाणी सत्यवाची पालखी आहे. रविवार दिवस आहे. आलो. जय बाळूमामा. शेतमालक राजेंद्र नवनाथ यादव, भुताष्टे, तालुका माढा. ही अशी पालखी आहे बघा. सत्यवा मातेच्या मूर्तीसमोर असं झेंडूच्या फुलाचं आणि गुलाबाचं फुल काढण्याची सेवा चालू आहे बघा. बोला जय बाळूमामा. ताई, आपलं नाव काय?
रेखा दादासाहेब भोगे.
आपलं नाव दिदे?
दीक्षा भारत सरगर.
छान. मामांच्या समोर फुलांच्या कळीसारखं फुल काढायचं चालू आहे. जय बाळूमामा.
बोला जय बाळूमामा. बोला जय बाळूमामा, जय सत्यवादेवी. शेतमालकाला Shantilal Kolekar ला माझा नमस्कार.
नमस्कार.
तर आता आला होय?
आत्ताच आलो.
परजाला आलेले आणि शेतमालक आहे.
बर.
परवा राजेंद्र नवनाथ यादव.
यांचं नाव काय? राजेंद्र नवनाथ यादव.
हा, राहणारा भूताष्ट, तालुका माढा.
बर बर.
शेटफळ कुर्डेवाडी रोडला हे माळरान आहे बघा.
हा हा हा.
हे ऊस, ते बंगला तिकडं, ते सगळं त्यांचंच आहे.
बर बर.
हा, म्हणजे परवा आम्ही लवळला होता का नाही, लय मोठा कार्यक्रम झाला.
बर बर.
7 क्विंटल भंडार उधळण्यात आला. 7 टन.
7 टन.
हा, 7 टन भंडारा.
आषाढी निमित्त.
हा, 1.5 टन फुलं आणि 10 DCP, एक टोकलांड, टोटल 11, 4 गोड असं मिरवणुकीला आलेले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म,
लवळ गावामध्ये पूर्ण पालखी येऊन गेली. भंडार उधळण्याचा कार्यक्रम लय चांगलं झालं त्या दिवशी रविवारी. आज 8 दिवसांना, 7 तारखेला लय मस्त, म्हणजे लय माळशिरसला कसं चालते पालखी मैदानामध्ये, तिच्या पक्षी बी 4 आणि वाढवून झाली.
8 दिवस. हा, हा. हा हा. बर.
असं त्या गावकरीनं सेवा केली. मग तिने तिथं हिने आरतीला आलते हो.
हा हा.
आपल्याला एक 4-5 दिवस सेवा घडून द्या म्हणलं.
हा हा.
ठीक आहे, घेऊन जावं म्हणलो मी.
बर बर.
हा, मग आल्यापासूनच चांगला एक नंबर सेवा चाललेली आहे.
हो.
हा, एकच नंबर चाललेली आहे.
कसं काय तुम्हाला पालखी आणावं अशी वाटली मामांची?
या अगोदर पण आम्ही एकदा बसवली होती ना.
बर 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 किती नंबर?
हा, 16 नंबर.
16 नंबर, बापू हातनूरकर कारभार.
हा.
बर बर, तुमच्यात बसलेली होती?
हा, माझ्याकडे बसले.
म्हणजे तुम्ही मामांचं पहिल्यापासून जुनं बघता आहात.
हा, जुनं बघतो.
कशी सेवा वाटते तुम्हाला?
एकदम छान वाटतं.
बर बर, धन्यवाद. मामांची सत्यवाची पालखी तुम्ही बसवली आणि आषाढीच्या सोहळ्यामध्ये या पालखीत सामील झाला आणि तुम्हाला वाटलं या ठिकाणी ही पालखी न्यावावी आणि मेंढी माऊलीचं पाऊल तुमच्या शेताला लागलेत. खरंच तुम्ही भाग्यवान आणि नशीबवान आहे. ही सेवा घडायला सुद्धा नशीब लागतं असं मामांनी सांगितलेलं आहे. हे कोणाला बी घडत नाही. ही सेवा तुम्हाला लाभली. धन्यवाद. जय बाळूमामा, जय बाळूमामा. आपण श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा कारभारी सुरेश या ठिकाणी पालखीच्या आपण आलेलो आहे आणि या पालखीमध्ये आलेलो आहे. या पालखीमध्ये भक्तांनो मेंढी माऊलीला औषध पाजण्याची सेवा चालू आहे. या ठिकाणी सर्व भक्त मेंढी माऊलीमध्ये सेवा करतायत. आपण पाहतोय ही अशी सत्यवाच्या बग्यातील मेंढी माऊली आहे.
ए भंडारा, ए भंडारा ना भंडारा.
पंढरपूरचा भटुंबरे चौकातला मेटकरी जुना मेंढका आहे. खास सेवा आहे त्याची, नंबर 1 सेवा आहे भक्तांनो. बोला जय बाळूमामा. कुठलं औषध देत आहे? टॉनिक आहे का? बर बर. टोनिक 10 ml मोठ्या मेंढ्यांना देत आहेत हा डोस.
ए त्याला पाचा.
जय बाळूमामा.
ए चला उरका, अजून लई वेळ आहे, चला पटापटा.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. बघा लहान लहान मुलं सुद्धा सेवा करतायत मेंढी माऊलीची.
मग काय? ए चलो.
शेतमालक आज रविवार दिवस मेंढी माऊलींच्या गळ्यामध्ये तळ मालकीन आणि तळमालक ओटी बांधतायत. त्यांच्या घरचे हे सर्व असे कुटुंब आहे ते तळमालकांचं आणि हे आता मेंढी माऊलीला ओटी बांधतायत. मेंढी माऊलीची ओटी भरल्यासारखं काम आहे. छान सेवा आहे त्यांची. आपण आता पाहूया कशी ओटी बांधतात ते. बोला जय बाळू, जय बाळू. असू दे, बांधा बांधा पूर्वेकडे तोंड. राजेंद्र नवनाथ यादव भुताष्टे, तालुका माढा या ठिकाणी हे मेंढी माऊलीचा कळप आहे. रविवार दिवस आहे आणि त्यांनी आज ते जाता वेळेस मेंढी माऊलीची ओटी तिच्या गळ्यामध्ये धारण केलेली आहे. भक्तांनो, मामांनी मामांच्या मेंढी माऊलीनी त्यांची जी काही मनोकामना आहे ती नक्की पूर्ण होईल. ही मेंढी माऊली माझी लक्ष्मी आहे. बोला जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भले, बाळूमामाच्या सगळ्या मेंढ्यांच्या नावानं चांग भले. जय बाळूमामा. जय बाळूमामा. छान, जय बाळूमामा.
काय मेंढरा आहे म्हणून आलेले आहे तुम्ही. जाऊ मेंढी माऊलीचं दर्शन घ्या, कोकरी जावा. सगळ्याला सारखं सांगत आहे बरं का.
इथं संत
आपलं नाव सांगा पूर्ण आधी.
जनार्दन बापूराव व्यवहारे.
गाव?
मुक्काम पोस्ट भुताष्टे.
बर, मामांची मेंढी माऊली इथं आलेली समजली, आपण आलाव, सेवा करताय, मी पाहिलं. बोला की काय.
त्याबद्दल मी एक छोटस गीतच म्हणून दावत आहे.
बर.
बाळू मामाच स्थान आदमापूर, जिल्हा कोल्हापूर, त्यांची करूया चाकर, त्यांची करूया चाकर, दिस आला ही वरवर. अन सोडू र सोडू मेंढर, सोडू र सोडू मेंढर, कसं दिसत ही वावार, असं फुलून दिसतय शिवार. कसं दिसतय वावार, असं फुलून दिसतय शिवार. चारू र चारू मेंढर, चारू र चारू मेंढर, दिस आलाय माथ्यावर. आता झाली या दुपार, खाऊया कांदा न भाकर, खाऊया कांदा न भाकर. अन चारू र चारू मेंढर, चारू र चारू मेंढर. अन फोकारा टाकलाय बाबळीवर, मेंढर गेल्या ती पाण्यावर. चाकर बसलाय सावलीवर, चाकर बसलाय सावलीवर. चारू र चारू मेंढर, चारू र चारू मेंढर, ती अस्तावर दिस गेलाय अस्तावर. चाकर जोडीदार, चाकर जोडीदार, चला र जाऊ तळावर, चला र जाऊ तळावर. कोंडूर कोंडू मेंढर, कोंडूर कोंडू मेंढर, बाळू मामाचं गाव आदमापूर, जिल्हा कोल्हापूर. त्यांची करूया चाकर र, त्यांची करूया चाकर, त्यांची करूया चाकर र, त्यांची करूया चाकर. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बाळूमामाच्या नावाचं
चांग भले.
बाळूमामाच्या नावाचं सत्यवा देवीच्या नावाचं
चांग भले. चांग भले. मामांच्या मेंढीची कशी सेवा करायची यावर आधारित त्यांनी गीत गायलेलं आहे. छान सुंदर गीत गायलेलं आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
भाळवणीचा सद्भक्त आहे, त्याच्याकडे ती पूजेची सेवा आहे आणि तो आता मेंढी माऊलीला औषध पाजताना इंजेक्शन भरण्याचं काम करत आहे या ठिकाणी. आपलं नाव काय भैया म्हणला? प्रशांत बाळू गवळी, भाळवणी, तालुका पंढरपूर. आपलं मामा नाव?
उत्तम ज्ञानदेव शिंदे, कुर्डू.
कुर्डू. बघा, हे कुर्डूचा सद्भक्त आहे. मावशी, आपलं नाव?
बामाबाई घोडके.
गाव?
भूम तालुका.
भूम तालुका, पण गाव?
गोगलगाव.
गोगलगाव. छानसे. हा, भोगलगाव या गावच्या ही महिला आहेत.
गोगलगाव.
किती दिवस झाले सेवेत?
10 दिवस, 8 दिवस.
8 दिवस झाले. छान सेवा आहे, करा सेवा अशीच मामांची.
आपल्याला भुताष्टे गावातला बाळूमामाचा भक्त या ठिकाणी सत्यवाच्या मेंढी माऊलीमध्ये भेटलेला आहे. अक्षरशः त्यांच्या ठिकाणी 16 नंबर पालखी, 1 नंबर पालखी बसलेली आणि मामांचं मंदिर स्थानच त्यांच्यामध्ये त्यांनी केलेलं आहे. सेवा करतात, छान सेवा. भाई, आपलं नाव सांग.
पृथ्वीराज बाबासाहेब लवटे.
पृथ्वीराज भेटलेले आहेत बघा लवटे भुताष्टेचे. छान सेवा आहे. धन्यवाद. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
बघा, ही मेंढरांना औषध पाजायचं आहे, चालू आहे.
बर.
टॉनिक.
बर.
आणि लवळ गावामध्ये आपल्या इथं आषाढी भरली होती.
बर बर
लवळ गावामध्ये 11 JCB भंडारा उदय होत्या.
बर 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 बर.
आणि नंतर चांगल्या पद्धतीने मिरवणूक निघली.
बर बर.
1000, 2000, 3000 भाविक होत.
बर बर बर. हा.
करशील सेवा तर खाशील मेवा. मामा म्हणले, करशील सेवा तर खाशील मेवा, करशील चाकरी तर खाशील भाकरी.
हाय सेवा आहे, एक नंबर, एक नंबर सेवा आहे.
बघा मित्रांनो, मी सांगतो, गेल्या वर्षी माझा मुलगा पुण्याला होता शिकायला.
हा.
एक मिनिट ऐका, इथं आपल्या गावामध्ये कुणी पैसे दिले असतील, पण अख्ख्या पुणे सिटीमध्ये संत आपलं माऊलीची पालखी निघाली होती त्यावेळेस आमच्या मुलाचं शिक्षण चालू होतं, त्यावेळेस 1 रुपया नव्हता.
हा. हा हा.
तर मामांची धावा केल्यामुळं, मामाची आपण सेवेत असल्यामुळं एका 25 मिनिटं राहिले होते पैसे भरायला. तर पुण्यामध्ये आपलं कोण नाही काय नाही, तर एक दोन माणसाला फोन केला तरी बी नाही, पण लास्ट 25 मिनिटामध्ये 38,000 रुपये जमा झाले होते. ही बाळूमामाची कृपा आहे. जय बाळूमामा.
जय बाळू.
बाळूमामा.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांग भले.
मातेच्या नावाने.
चांग भले.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने.
चांग भले.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
चला, सेवा करा, सेवा. माझं नाव तानाजी मारुती भोंग, मुक्काम पोस्ट लवळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा. ही अशी पालखी आहे. हे मेंढके बंधू, आरतीची वेळ झालेली आहे आता. कोकरं काढतायत वाघरीतून. हे शेतमालक आहे.
पोपट जगन्नाथ मोरे 105 रुपये त्यांनी दिलेले आहे. बाळूमामा सत्यवादेवी मेतके ट्रस्ट आभारी आहे.